नंबर असं आता हे झालेलं आहे दाल तडका. टेस्ट करू आपण आता याची. नमस्कार मित्रांनो, unknown chef cook one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे डाळ उरलेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत डाळ तडका. इकडे तुम्ही बघू शकता की कांदा, लसूण ह्या दोन गोष्टी आपण मस्तपैकी कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये मस्त तडका देणार आहोत आणि ती दाल तडका कसा होते हे पण आपण बघू. ग्लॅ गॅस गॅसची फ्लेम पेटवली आणि आता मस्तपैकी याच्यामध्ये टाकू आपण तेल. पाणी सर्व आटू द्या, नाहीतर मग सगळे बाहेर उडणार तेल.
पंखा बंद कर.
तुमच्याकडे सकाळचं वरण उर उरलेलं असेल किंवा मुद्दामून तुम्हाला दाल तडका बनवायचा असेल तरी तुम्ही हे छानपैकी अशी दाल तडका बनवू शकता. आता इकडे आपण इकडे आपण आता जिरा आणि मोहरी घेते थोडीशी.
पंखा बंद कर.
याच्यामध्ये आपण आता थोडासा लसूण घेतला आहे आणि इकडे कांदा आणि ह्या आहेत त्या मिरच्या ज्याचा जो दाल तडका बनणार आहे.
मग दाखवू दे.
हे सगळं मिश्रण आपल्याला मस्तपैकी करायचं आहे. हे झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकू. कांदा छानपैकी झाला पाहिजे. टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटो टाकू शकता, शक्यतो टोमॅटोचं काही काम नाही. आता हे सगळं मिश्रण आपलं मस्तपैकी झालंय.
थांबा,
थोडासा कोथिंबीर आपल्याला याच्यात ॲड करायचा आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि इकडे आपण मित्रांनो <clears throat> मिरची पावडर ओलं करून घेतलं आहे, कारण जर आपण डायरेक्ट मिरची पावडर याच्यामध्ये टाकलं तर काय होईल की ते जळून जाईल. मग थोडंसं ओलं करून घेतल्यामुळे चांगलं ते असं होऊन जाईल. घरगुती दाल तडका. डाळ पण आपली छान आहे, घट्ट अशी डाळ आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू थोडीशी, त्याला थोडंसं ओलं करू, धुवून काढू. थोडासा मसाला ॲड करू, गरम मसाला, ज्या आपल्याला चांगली अशी टेस्ट देतात. मस्त अशी मिरची, लाल मिरची. मिरच्या छानपैकी होऊ द्या, नाहीतर त्या कच्च्याच राहतील. चवीसाठी आपण तिखट टाकणार आहोत मित्रांनो. इकडे तुम्ही बघू शकता की तिखट त्याच्यामध्ये टाकलं.
डाळ त्याच्यामध्ये ॲड केली आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आता छान असा हा दाल तडका होईल.
टाकू ते पाणी.
अवघ्या दहा मिनिटामध्ये आपला दाल तडका रेडी. घरी सकाळची डाळ उरलेली असली तरी त्याला मस्तपैकी असा तडका दिला, एक नंबर टेस्ट येईल.